नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर काय ना, माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या भाकरीचे जे तुकडे आहेत ते खूप छान बनवतात. तर म्हटलं चला, मम्मीकडे पण इथे शिल्लक होत्या बऱ्याच, दोन भाकरी होत्या शिल्लक. म्हटलं आपण पण ट्राय करावं की बघूया मम्मीसारखं आमच्या, म्हणजे की जेणेकरून सासूबाईंसारखं जमतंय का करायला. बऱ्याच वेळेला नाश्त्याला प्रश्न पडतो आपल्याला की रोज रोज बनवायचं तरी काय. तर मम्मीला पण प्रश्न पडलेला, आरती नाश्त्याला काय बनवतं. म्हटलं चल भाकरीचे तुकडे मी बनवते आज. त्यासाठी मी जी भाकरी आहे ती मिक्सरमध्ये बारीक न करता पाण्याचा हात, म्हणजे जेणेकरून जसं लागेल तसं पाणी वापरून बारीक केलेले आहे हातानेच. आणि त्यासाठी मी घेतलेले भाकरीचे तुकडे, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले. कढई तापवत ठेवले. सातारला आल्यापासून तर एवढा पाऊस आहे ना, प्रचंड पाऊस आहे. एकही दिवस असा झालेला नाही आहे की पाऊस उघडलेला आहे. एवढा कंटाळा आला नाही ते तरी असं वाटतं की मी गावावरून इकडं आले, पण एवढे फसल्यागत झाले की बाहेर फिरायला वगैरे किंवा काय खायचं म्हणलं तरी बाहेर जाऊ शकत नाही, एवढा पाऊस आहे. आणि तुमच्या पण तिकडे पाऊस आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर त्याच्यामध्ये तेल तापलेले, तेल तापले की जिरं मोहरी टाकून घेतलेले मी तेलामध्ये. तडतड आवाज असा आला की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता चांगला तडतड आवाज येतोवर चांगला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. माझ्याकडून तेल तापायच्या आधीच व्हिडिओच्या नादामध्ये जिरं मोहरी आणि कढीपत्ता मी टाकला होता, त्यामुळे तेल तापायची थोडी वाट बघायला लागली मला. त्याच्यानंतर तेल तापून झालं की मस्त कांदा चिरलेला होता तो कांदा मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, गवळा गवळाच भाजायचा आहे, जास्त पण असं लाल होस्तोवर भाजायचा नाही आहे. तर कांदा भाजतोपर्यंत एक गोष्ट मी शेअर करते तुमच्यासोबत. मला आत्ता 8वा महिना चालू आहे, तर 8व्या महिन्यामध्ये काय काय काळजी घ्यायची किंवा काय खायचं, काय व्यायाम करायचा, तर हे तुम्ही मला कमेंटमध्ये सजेस्ट करू शकता. कारण की मला तर आता भरपूर त्रास होतो आहे, म्हणजे की एक पाय तो खूप दुखतो आहे, उठायचं बसायचं पण खूप अवघड झालं आहे, हा त्रास भरपूर होतो आहे. आणि तुम्हाला पण काय त्रास होत होता किंवा काय काळजी घ्यायला पाहिजे 8व्या महिन्यामध्ये, तर ते कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि आता तर सध्या तरी मी रेस्टवरच आहे, म्हणजे जास्त पण मम्मी मला काम वगैरे जास्त करून देत नाही आहे, का तर नको, हा 8वा महिना नाजूक असतो, तर हा एवढा जप व्यवस्थित आणि मग बाकीचं काय 9व्या महिन्यामध्ये मग काय तुला व्यायाम वगैरे करायचा आहे किंवा फिरायचं आहे ते फिर. आणि त्यात व्यायाम करायचं जर झालं तर बाहेर पण जाऊ शकत नाही, कारण व्यायाम म्हणजे काय की फिरणं वगैरे, तर बाहेर पण जाऊ शकत नाही. तर पाऊस एवढा आहे ना की भीतीच वाटते की बाबा नको पावसा पाण्याचं पाय वगैरे निसरेल, म्हणून मग मी बाहेर पण जास्त जात नाही आहे. तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की काय काय काळजी घ्यावी, काय खावं आणि काय खाऊ नये, ह्या गोष्टी पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्याच्यामध्ये नंतर आपला कांदा भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टोमॅटो मी घालून घेतलेला आहे आणि टोमॅटो छान मऊ होस्तोवर भाजायचं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर चटणी आणि नंतर जे आपले भाकरीचे तुकडे आहेत तर ते त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. चांगली चटणी जी आहे ती भाजून घ्यायची आहे, म्हणजे मग तिखट पण मिक्स सगळीकडे होतं. हे जे पदार्थ आहेत आपण लहानपणापासून खात आलेलोच आहेत, आजीच्या हाताच्या, आईच्या हातच्या, किंवा मग आपण गावाला वगैरे गेलो तर गावी तर हे आपल्याला हमखास खायला भेटतात, कारण की रात्रीचे जे आपल्या शिळ्या राहिलेल्या असतात, भाकरी असतात, तर त्याचं नक्कीच आपल्याला सकाळी नाश्त्याला म्हणून भाकरीचे तुकडे वगैरे केले जातात. पण आता कालांतरानं काय व्हायला लागलं आहे की जसं आपण आता शहरामध्ये राहतो किंवा आता नवनवीन असे जंक फूड आलेले आहेत किंवा नाश्त्याला वेगवेगळे पदार्थ असे की भरपूर असे आलेत की जेणेकरून ह्या बाकीच्या ज्या गोष्टी, ज्या पहिल्या ज्या गोष्टी जसं की परतलेला भात असू देत, की भाकरीचे तुकडे असू देत, तर ह्या गोष्टी आता खूप माणूस विसरत चाललेला आहे किंवा असं कधीतरी खाल्लं की मग त्या जुन्या आठवणीत त्या ताज्या होतात. तर असंच माझ्यासोबत काहीतरी, की मला पहिलं आवडायचीच नाही, आजी करायची, मम्मी करायची, मला आवडायचीच नाही जास्त, काय खायचं आहे भाकरीचे तुकडे, काय खायचं आहे. पण जसं नंतर लग्नानंतर सासूनं जसं त्याच्यामध्ये करून दिलं किंवा वेगवेगळे पदार्थ कसं करायचं, काय करायचं, साध्या सोप्या गोष्टी असतात पण त्या आपल्या लक्षात येत नाहीत किंवा कसं असं प्रत्येकाच्या हाताची टेस्ट वेगळी असते म्हणतो आपण तसं. तर लग्नानंतर म्हणाल तर जास्त करून मला भाकरीचे तुकडे ते सासूच्या हातचे जास्त आवडायला लागले. मग ते करायचे कसे काय ते बघून तिच्याकडनं एक दोन वेळा आमच्या मम्मीकडनं शिकून घेतले मी. सासूबाईंना मी मम्मीच म्हणते, त्यामुळं मम्मी कसं करते काय करते ह्या सगळ्या गोष्टी बघून मग मी पण शिकले करायला. त्यामुळे तिथपासून मला भाकरीचे तुकडे खूप आवडतात. शिळी भाकरी राहिली म्हटलं की पहिले भाकरीचे तुकडे ते तयार करायला घेते मी. आणि प्लेटमध्ये मस्त असे भाकरीचे तुकडे काढलेले आहेत बघा, गरम गरम मस्तपैकी. आणि वाफ द्यायची आहे, चांगली वाफ एक दिली की भाकरीचे तुकडे मऊ असे होतात. पाणी वगैरे एक्स्ट्रा काय घालायचं नाही, तर मग गीज होणार. आणि छान असे दह्याबरोबर खायचे आहेत. दह्याबरोबर एकदा तुम्ही कधी खाल्ले नसतील तर नक्की ट्राय करा, खूप सुंदर असे लागतात. आणि छान अशी रेसिपी आहे, साधी सिंपल आहे. नक्कीच ही डिश बघून तुमच्या तोंडाला पण पाणी सुटलं असणार आहे. तर आठवणीने तुम्ही सुद्धा करून बघा. धन्यवाद.